नमस्कार, Natural knowledge YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आरोग्य वार्तामध्ये संत्र्यांचा रस आरोग्यासाठी कसे फायदेशीर आहे. अनेक जण सकाळच्या नाश्त्यामध्ये विविध प्रकारचा रस घेतात, त्यात संत्र्याच्या रसाला वेगळे स्थान मिळाले आहे. संत्र्याचा रस आरोग्यासाठी लाभदायक आहे. दररोज सकाळी संत्र्याचा रस पिणे तुमच्या पाचन संस्थेसाठी आणि एकूण आरोग्यासाठी फायदेशीर आहे. याकडे आहारतज्ञ लक्ष वेधतात. तर आहारतज्ञांनी सांगितल्याप्रमाणे संत्र्याच्या रसापासून अनेक फायदे आहेत. याकडे आहारतज्ञ लक्ष वेधतात. संत्र्याच्या रसात व्हिटॅमिन सी, पोटॅशियम, संत्र्यांच्या रसात व्हिटॅमिन सी, पोटॅशियम आणि फ्लेवोनाइड्स भरपूर प्रमाणात असतात. अँटीऑक्सिडंट हे पोषकतत्व तुमच्या रोगप्रतिकारक शक्तीला मदत करतात, जळजळ कमी करतात आणि तुमच्या पाचनसंस्थेतील अनुकूल बॅक्टेरियांना आधार देऊन आतड्यांचे आरोग्य वाढवू शकतात, असे आहारतज्ञ म्हणतात. आरोग्यासाठी हितकारक असलेल्या संत्र्यांचा रस कसा घ्यावा हा प्रश्न अनेकांना पडतो. तज्ज्ञांनी त्याचेही निरसन केले आहे. संत्र्यांचा रस एका लहान ग्लासापेक्षा जास्त म्हणजे साधारण 150 मिलीपेक्षा जास्त घ्या. ताजा रस घेण्यास प्राधान्य द्या. त्यात कधीही साखर घालू नका. ताजा रस घेण्यास प्राधान्य द्या. त्यात कधीही साखर घालू नका. जर कोणत्याही आम्लाला ही चिंतेची बाब असेल तर सकाळी सर्वात आधी ते टाळा. फायबर आणि प्रथिनेयुक्त जेवणासोबत रस घ्या. फायबर टिकवून ठेवण्यासाठी आणि साखरेचे प्रमाण कमी करण्यासाठी संपूर्ण संत्री निवडण्याची सवय लावा, असा सल्ला आहारतज्ज्ञांनी दिला आहे. शुद्ध रसातही साखरेचा मोठा डोस असतो. रस पिताना त्यातील फायबर बाहेर पडतो, त्यामुळे ती साखर रक्तप्रवाहात झपाट्याने जाते. त्यामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण जलद वाढते. त्यामुळे जे मधुमेही आहेत त्यांना संत्र्याचा रस घेऊ की नये याबाबत डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, असे आहारतज्ज्ञ सुचवतात. तर अशा प्रकारे आपण पाहिलेलो आहोत आरोग्य वार्तामध्ये संत्र्याचा रस आरोग्यासाठी कसा उपयुक्त आहे. जय हिंद, जय भारत.